तसेच का प्रश्न पडले जर मनाला अचूक उत्तर मिळेल तुम्हा प्रश्न विचारता विज्ञानाला माझे नाव सिद्धी माझ्या शाळेचे नाव सौशान विद्यालय अणगाव तालुका भिवंडी जिल्हा ठाणे माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेतील विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान जगातील कोणत्याही घटना घडव या अशा प्रकारे का घडतात याचे ज्ञान मिळण्यासाठी मानवाने केलेल्या क्रिया व त्यानुसार मिळालेले फलित म्हणजे विज्ञान होय 28 फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो कारण 28 फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी आपल्या भारतातील सर्वोच्च वैज्ञानिक चंद्रशेखर व्यंकटरमन म्हणजेच सी रमन यांनी रमन प्रभावचा शोध लावला त्यामुळे त्यांना सर्वोच्च नोबेल पुरस्काराने गौरवण्यात आले त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ आपण अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस संपूर्ण भारतात राष्ट्रीय वैज्ञानिक दिन म्हणून साजरा केला जातो आजचे एकविसावे शतक हे विज्ञानाचे आणि माहिती तंत्रज्ञानाचे योग आहे विज्ञानाचे कास धरून ज्या देशांनी आपला प्रगती साधण्याचा सा प्रयत्न केला ते देश आज आपल्याला प्रगतीपथावर असलेले पाहायला मिळतात या देशांनी आपल्या देशातील सामान्य जनतेची सामाजिक आर्थिक आणि आरोग्यविषयक परिस्थितीमध्ये सुधारणा घडवून आणली आज जिथे जिथे विज्ञानाचा प्रवेश झाला असेल तिथे तिथे विकास घडून आलेला आहे म्हणूनच तर आज मानवी जीवनामध्ये विज्ञानाचे अनन्य साधारण महत्व आहे विज्ञानामुळेच मानवी जीवनमान उंचावलेले आहे दैनंदिन जीवनात वावरत असताना घडणारी प्रत्येक घटना ही विज्ञानाशी संबंधित असते जन्माला येणाऱ्या प्रत्येक सजीवाचे जन्मताच हवा पाणी आणि अन्नाच्या रूपाने विज्ञानाशी घटनाते जोडली जाते दैनंदिन जीवनात अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पदोपदी विज्ञानच उपयोगी पडते मला माझ्या स्वतःच्या दैनंदिन आयुष्यात विज्ञानाचे महत्व विचारात तर ते खूपच आहे माझी शाळा सकाळी सात वस्त वाजता वस्त असते त्यासाठी मला सहा वाजता उठावे लागते पण मला एवढ्या लवकर सहा वाजता जाग येत नाही त्यासाठी मला सकाळी उठवण्याचे काम हे अलाराम करते शाळेत वेळेत पोहोचवण्याचे काम हे घड्याळ करत असते आणि शाळा लांब असल्यामुळे शाळेत जाण्यासाठी माझ्या बाबांची दुचाकी काम करत असते या व्यतिरिक्त शाळेतील उपक्रम प्रकल्पासाठी मोबाईल खूपच उपयोगी पडत असतो माझा अभ्यास झाल्यावर मनोरंजनासाठी टी व्ही उपयोगी पडते मी खेळण्यासाठी सायकल वापरते ही सर्व विज्ञानामुळे मिळालेली साधने मला माझ्या दैनंदिन आयुष्यात खूपच उपयोगी पडतात कोरोना काळात तर माझी संपूर्ण शाळा ही अवलंबून होती हा तर फक्त दैनंदिन आयुष्यातील विज्ञानाचा झाला या व्यतिरिक्त संपूर्ण आयुष्यात सध्या विज्ञानावरच अवलंबून आहे विज्ञानामुळे तासन तास लागणारे काम हे काही मिनिटातच होऊन जाते पूर्वीच्या वेळी कोणाला मोल झाले किंवा कोणी गमावले हे समजवण्यासाठी व तेथे ते पोहोचण्यासाठी खूप वेळ लागत असे परंतु आता तसे नाही आपण मोबाईल द्वारा ही माहिती काही सेकंदातच पोहोचवू शकतो व ती व्यक्ती काही तासातच दळणवळणाच्या साधनामुळे भेटायला येऊ शकते एक दोन नाही तर आपल्या जीवनातील सर्व क्षेत्रात विज्ञानामुळेच प्रगती झालेली आहे आपण जर आजारी पडलो तर औषध उपचारांची सोय झाल्यामुळे बऱ्याच प्रमाणात मृत्यूचे प्रमाण घटत आहे फ्रीजच्या अधिक वापरामुळे लवकर खराब होणारे अन्न आपण अधिक काळ टिकवू शकतो शेतीसाठी देखील साधने तंत्रज्ञान बी बियाणे आल्यामुळे शेतकरी कमी शेतीत जास्त उत्पादन घेऊ शकतो हे आपल्या वाढत्या लोकसंख्येसाठी खूपच गरजेचे आहे इंटरनेट मुळे तर संपर्क साधू शकतो व तेथील माहिती देखील मिळवू शकतो विमानामुळे तर आपण संपूर्ण जग ही उडत उडत फिरू शकतो हा तर विज्ञानाचा चमत्कार नाही तर सर्व लागलेच तर मानवच जर हे शोध नसते आपण राहिलो असतो आपली प्रगती झालीच नसती बिना विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे आपले सध्याचे जीवन हे किती कठीण असेल याचा आपण विचारही करू शकत नाही धन्यवाद